हे एम एम ह्याचे आहेत ते मेट्रोवाले आहेत. माझं नाव साहिल कठाडे, मी एक विद्यार्थी आहे, कॉलेज स्टुडंट आहे. मी कॉलेजच्या ॲडमिशनसाठी चाललेलो. मी डोंबिवलीमध्येच राहतो. सो माझा आता एक ॲक्सिडेंट झाला. एम एम आर डी एचा डंपर चाललेला, तर आम्ही दोघं कॉलेजला चाललेलो. तर अ, मला हे विचारायचं आहे आणि हे सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे की आमची सेफ्टी कुठे आहे? कारण का आम्ही कॉलेजला चाललो आहे आणि तो जो डंपर मागे उभा आहे, त्याच्या मागचा सेफ्टी लॉक ओपन झाला किंवा तुटला आणि त्याच्यामधली पूर्ण जो चिखल आहे, पूर्ण माती, दगड आमच्यावर पडले. आम्ही तिथे पडलो. देवाच्या कृपेने आम्हाला काय लागणार लागला नाही, पण गाडीला थोडाफार नुकसान आला. जर याच ठिकाणी लेडीज, हा लहान पोरं, त्याच्यानंतर प्रेग्नंट बायका किंवा मग कोणतं अं, बोलतात ना म्हातारा माणूस असतं तर काय झालं असतं? याचा प्रश्न कोण, याच्या या प्रश्नांची उत्तरं कोण देणार आम्हाला सांगा. जर मला इथं काय झालं असतं, मला लागलं असतं, दगड माझ्या डोक्यात पडला असता, माझा जीव गेला असता तर काय झालं असतं? बघा, हे मला पूर्ण लागलेलं आहे, इकडे पूर्ण चिखलामध्ये भरलेलं आहे पूर्ण टोटल. आणि या रस्त्याला तुम्ही जर इथं मागे बघाल तर या रस्त्याला पूर्ण चिखल झाला होता आणि आम्ही दोघं जण गाडीवरनं पडलो.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.